नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये आणि एका नवीन ब्लॉगची सुरुवात आपण अशा ठिकाणी करत आहोत, एका अशा ऐतिहासिक स्थळी करत आहोत जिकडे महाराजांचा जन्म झाला होता आणि तेच महाराजांचा जन्म junnar मध्ये Shivneri किल्ल्यावर झाला होता आणि हा Shivneri किल्ला बघण्यासाठी आपण आज
आपण इकडे तिकडे न वेळ घालवता आपण डायरेक्ट जाऊया गडाच्या पहिल्या दरवाजावर आणि तो म्हणजे
आपण बघू शकता हे खेळासारखे म्हणजे टोकदार आहेत, शार्प आहेत नाही बोलले तरी. आणि हे बघा, हा असा आहे महादरवाजा, पहिला मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजाच्या वरती पण एक दरवाजाची देखरेख करायला मावळे असायचे आणि या ठिकाणी ते मावळे असायचे आणि इथून ह्या महादरवाजाची पूर्ण एरियाची आपली देखरेख व्हायची मावळ्यांमार्फत. आणि हा दरवाजापासून ना या गणेश दरवाजापर्यंत आलोय बघा, गणेश दरवाजा. आणि हा काहीसा असा दिसतो. सात दरवाजांपैकी तिसऱ्या दरवाजाकडे आलेलो आहोत, तो म्हणजे पिराचा दरवाजा. आणि या पिराचा दरवाजा माझ्या पाठी बघू शकता आणि या पिराच्या दरवाजाजवळ आलो आहे. आणि या सात दरवाजा, हे टोटल सात दरवाजांपाठी सुद्धा या रहस्य आहे, कारण की या किल्ल्यावर यायचं बोललं की जे गनिम वगैरे असायचं शत्रू, त्यांना यायला खूप अडचणी आणि ज्या सुरक्षेच्या माध्यमातून जे लक्ष ठेवण्यात आलेलं त्या काळी, ती म्हणजे एक गजब बाब आहे. आणि हा बघा पिराचा दरवाजा. हे Shivneri किल्ला आणि रायगड हा लाईफमध्ये हे दोन किल्ले कोणते बहुतेक असं नाही बोलत आहे की किल्ले करू नका, पण हे दोन किल्ले माझ्या मते खरंच करा, कारण की Shivneri किल्ला बोलल्यावर महाराजांची जन्मभूमी आणि रायगड बोलल्यावर महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तिकडे झालेला. आणि माझ्या ओपिनियन बोलायला गेलं तर हे दोन किल्ले मस्त आहेत आपल्याला. बघ, तिथे खाली दोन मार्ग लागतात, एक महाराजांच्या काळातला एक पक्का रोड लागतो आणि एक आत्ता बनवलेला रोड लागतो. आम्ही आलेलो आहोत जुन्या रोडनी, थोडासा तो खडतर आहे पण बोलू याच रोडने जायचा. तर आता असे आपण पुढे आल्यावर अशा परत पायऱ्या सुरूच होतात. तर सात दरवाजापैकी चौथा दरवाजा आलाय आणि तो म्हणजे हत्तीचा दरवाजा. आणि हा बघा मित्रांनो, हा आहे हत्तीचा दरवाजा. थोडा बघायला गेलो ना, थोडा सिमिलर टाईप हा महादरवाजा पहिला ते आणि तिसरा पहिल्या दरवाजासारखा थोडा सिमिलर टाईप आहे बघा. याचे पण शेप शार्प आहे, फक्त या दरवाजात थोडंसं हे राऊंड आहे. आणि परंतु आपले चार दरवाजे बघून झालेले आहेत आणि आता आपण पाचव्या दरवाजाकडे प्रस्थापन करूया. दरवाजानंतर असे पुढे आलं की हे दोन वाट लागतात. ही वाट म्हणजे आपली जाते Shivneri किल्ल्याच्या इथे आणि ही वाट जाते आपली शिवाई देवीच्या मंदिराकडे. तर आपण पहिले शिवाई देवीचं मंदिर करूया आणि नंतर आपण गडावर जाऊया. तर पोचलो शिवाई देवीच्या मंदिराच्या इथे. आणि हा पण बघा, हा बेस्ट आहे वाटतं दरवाजा. हा बघा असा टाईपचा आहे थोडासा गेट. आणि आज आपली अशी एंट्री, आपण इथून चप्पल वगैरे काढली का अशी इथून एंट्री आहे. आणि आपण चला आज जाऊया. आणि गाईज देवळाच्या बाहेर असा एक आयकॉनिक फोटो, हा तुम्ही बघितलाच असाल. शिवाजी महाराजांचं हे नाव का कसं पडलं, तर ह्या शिवाई आई मंदिराचं हे ही शिवाई देवी आहे, याच्यावरूनच शिवरायांचं हे शिवाजी महाराजांचं आपलं नाव पडलेलं आहे. आणि हे अशी अख्ख्या प्रश्न पडतो की जर महाराजांचा जर ह्या स्वराज्यावर जर भगवा फडकला नसता, या आत्ताच्या कंडिशनला महाराष्ट्राची आणि या ऑल ओव्हर या स्वराज्याची काय कंडिशन असते जरा विचार केला ना तर अंगावर शहारे येतील. आणि आपणच आपलं महाराजांना कुठेतरी, महाराजांना बोलण्यापेक्षा आपल्या महाराजांच्या विचारांना कुठेतरी विसरत चाललेलो आहे. शिवाई मंदिर पाहिल्यानंतर आपण आलेलो मेणा दरवाजा आणि हे काही असाचा गेट आहे. हे बघा, एवढे सर्व दरवाजे पाहिल्यानंतर अजून दरवाजे आहेत. कुलूप दरवाजा हा बघा. आणि काय सगळे दरवाजे झालेत आपले ऑलमोस्ट वाटते मला. आणि त्यानंतर आपलं अंबरखाना, म्हणजे धान्याचं जे कोठार असतं त्याला अंबरखाना बोलतात. आपण मागच्या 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 वर्षी पन्हाळाला गेलेलो, तिकडे सुद्धा तुम्ही हे खाली आहे चल, तिकडे सुद्धा तुम्ही अंबरखाना बघितला असाल, किती मोठा होता. आपण आता हा शिवनेरी किल्ल्यावरचा अंबरखाना बघूया. हे बहुतेक आत्ता गेलं असं वाटतं, कारण की ते लाकडाचं आत्ताच वाटतंय. आज जाऊया. अँड गाईज असा आहे अंबरखाना, दाखवतो हा बघा अंबरखाना. आणि इथे एक्झिट पॉईंट आहे, पण काहीतरी काम चालू वाटतं, मग आपण याच पॉईंटने जाऊया परत. याच्यात कोण आतमध्ये जायला नको किंवा पोहायला वगैरे जायला नको, पाणी खराब नको व्हायला, त्यामुळे ते संरक्षणासाठी तशी सुरक्षेसाठी केलंय ते. काहीच आम्ही त्या पॉईंट शिवनेरीच्या या पॉईंटवर आलोय. या पॉईंटवर यायला माझं स्वप्न आणि सगळ्यांना बघण्यासारखा पॉईंट म्हणजे chatrapati शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. तर जाऊया. ते चप्पल काढूया पहिले. आणि अशी इथून एंट्री मारली की काही असं दिसतं आपल्याला. हे बघा, महाराजांची जी जन्मभूमी आहे ती आपण जवळून बघूया. मेहनतीने इथपर्यंत आलो का, कारण की महाराजांची जन्मभूमी पाहण्यासाठी. तर आपण बघूया.
आणि असं काही आहे, वरती आल्यावर असं काही आपल्याला दिसतंय बघा. खूप सारे पर्यटक इथे आलेत आणि त्यातला मी सुद्धा. आणि हे बघा, ही आयकॉनिक प्लेस जिकडे येण्यासाठी हे माझ्या वन ऑफ the bucket लिस्टमध्ये होतं की इथे यायचं, महाराजांची जन्मभूमी बघायची, अनुभवायची. आणि या जन्मभूमीत ज्या वाईब्स आहेत ना, पॉझिटिव्ह वाईब्स, आणि इथे आल्यावर ना एक नेक्स्ट लेवल ऊर्जा मिळते. कारण की महाराजांचं जर चारित्र्य आपल्याला असंही समजतं, पण जर किल्ल्यावर येऊन जर ते समजलं आणि किल्ल्यावर येऊन जर आपण त्या वाईब जर आपण फील केल्या तर अजून ती पॉझिटिव्ह एनर्जी या लेवलला जाते. पण गाईज, आपल्याला टकमक टोककडे जाण्यासाठी हा अगोदर थोडा गेट होता, आता ह्याच्यात ढासळलेला आहे, पण हा तो जाण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. या ठिकाणून कडेलोट होते, ज्या महाराजांच्या काळात जे कोणी महाराजांच्या विरोधात जायचे किंवा महाराजांच्या स्वराज्यात काही घोटाळा वगैरे करायचे त्यांचा इथून कडेलोट व्हायचा. तर आपण बघूया, एक प्रकारचा हा सुद्धा टकमक टोकच आहे. तर जर इथे जायचं असेल ना तर आपल्याला वाकून जायला लागतं या. आणि हे असं आहे आपलं टकमक टोक, कडेलोट इथूनच करतात. आणि याची जर तुम्ही इथे जर आपण जाऊन इथून जर माणसाला फेकला तर संपला विषय, ऑन the spot. आणि जर अजून एक आपण ना या साईडला बघितलं, म्हणजे आता आपण इथं आपण जर इथून आल्यावर राईट साईडला बघितलं तर पूर्ण सिटी एरिया दिसतोय बघा, पूर्ण असं बिल्डिंग्स वगैरे, घरं वगैरे प्रॉपर दिसतात. आणि आपण जर लेफ्ट हँडला वळलो तर पूर्ण मस्तपैकी शेती बोला आपली या साईडला दिसेल. आणि हे असं आहे टकमक टोक, बदामी टाके लागते. आणि हे एक असं काही आहे बदामी टाके. आणि ना काय असेल की इथे सध्या पावसाची म्हणजे पाऊस एवढ्या प्रमाणात पडला नाही तर ते पूर्ण सुकलेलं आहे. आणि ते तुम्हाला हे दिसतंय ते दोन दरवाजे, त्याची पण काहीतरी इतिहास आहे, याच्या पाठी पण काहीतरी स्टोरी आहे, ती आत्ता मला माहीत नाही आहे. आठवली तर मी खाली जरूर डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. आणि हे होतं असं बदामी टाके. पण एका देवळात आलोय. कोणत्या देवळात? महाराजांच्या देवळात. आणि या देवळात महाराजांचा आणि जिजाऊ मातेचा स्टॅच्यू आहे, हे बघा. सो काय इथपर्यंत vlog आवडला असेल, काही इन्फॉर्मेशन चांगली वाटली असेल, माहिती काय यामध्ये चांगलं वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.